नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 9 डिसेंबर 2024. तर बघूया बीड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. अंबेजोगाई व तसेच किल्ले धारूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4120 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4155 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्ले धारूर, आवक 54 क्विंटल, कमीत कमी 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4110 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.